दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या संदर्भातले पुढचे चौकशी अहवालही राज्य सरकारकडे. डॉक्टर घैसास प्रथमदर्शनी दोषी. रस्त्याच्या मागणीच्यासाठी खासदार सुळे यांचं आंदोलन सुरू. खासदार सुळे यांची उपोषणात्मक भूमिका. तुळजापूर ड्रग तस्करी प्रकरणामध्ये पुजाऱ्यांचा सहभाग, तेरा तेरा पुजाऱ्यांची नावं समोर आल्यानं खळबळ. जिल्हाधिकाऱ्यांनी पुजाऱ्यांच्या नावांची यादी मागितल्याची माहिती. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात महत्त्वाची बातमी. योजनेचा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर मिळणार. पुण्यामध्ये सत्तावीस वर्षीय परदेशी महिलेवर सामूहिक अत्याचार. भूतानच्या महिलेवर सात जणांनी केला अत्याचार. राष्ट्रवादीचा माजी पदाधिकारी शंतनू कुकडे याच्यासह त्याच्या मित्रांना अटक. मुंब्र्यामध्ये दहा वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करून मुलीचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेमध्ये सोडला. पोलिसांकडून अल्पवयीन आरोपीला अटक. रिझर्व्ह बँकेकडून रेपो रेटमध्ये पाव टक्क्याची कपात. आरबीआयची घोषणा, गृह कर्जदारांना दिलासा मिळणार. तहव्वूर राणाला आजच भारतात आणण्याची शक्यता. तहव्वूर राणा हा सव्वीस अकराच्या हल्ल्याचा प्रमुख सूत्रधार.